साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा. आमच्या गावचे गुरुवर्य कुंडलिक महाराज गिरी यांचं वय आज 107 वर्षे वय आहे. भारती यांचं वय 107 वर्षे वय आहे आणि त्यांचे शिष्यगण जवळपास 1 लाखाच्या वर आहेत. त्यांनी काबाड कष्ट करणाऱ्या शेतकरी वर्गातील जीवन जगणाऱ्या सर्वसामान्य माणसांना यशस्वी जीवन, दुःखामध्ये यशस्वी जीवन कसं जगायचं याबद्दल माहिती दिलेली, म्हणजे हे केलेलं आहे, काय माणसाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आता आपण प्रत्यक्ष बाबाशीच बोलूया. <clears throat> बाबा.
म्हणून शरण जावे सर्वे भावे देवासी, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत नाम हे ज्या. बरं का, तुका म्हणे साक्ष आले तो म्या केले प्रगट. मनुष्य जन्मानं काय करावा? मनुष्य जीवन नश्वर आहे. म्हणून सज्जन हो, मायबाप हो, हा मनुष्य जन्म हा उष्णा आपल्याला मिळालेला आहे. हा पंचतत्वाचा नरदेह आणिला उष्णा. का रे करशी वलंगणा, ज्याच्या त्याच देणे लागे. म्हणून मनुष्य जन्म काय म्हणतात की आम्ही जे जे आपल्या बैठकीला बसलेली मंडळी मनुष्य असे बोलतात की बाबा संग काय नेणार आहे? अरे बाबा, संग नेतात गुरु जवळ जाऊन अभ्यास करावा. आत्मा परिचिती, शास्त्र परिचिती, गुरु परिचिती, हा तीन परिचित्यात करुणा आहे. आलेल्या माणसाला, जन्म गेलेल्या माणसाला भगवंताने गाठोडं बांधून ज्या अर्थी दिलेलं आहे करुणा. करुणा म्हणजे काय? माया. माया म्हणजे काय? दया. दया, शांती, क्षमा, तितिक्षा, मुमुक्षा अशा केल्या ज्ञान वैराग्य संपन्न मनुष्य जन्माला दिलेला आहे. मनुष्य आपल्या देहाला ओळखावा. वळखिला हरी धन्य तो संसारी, मोक्षे त्यांचे घरी सिधी सहित. म्हणून आपल्या शरीराला स्वतःला ओळखाव, मी कोण आहे, मी कुठून आलो, मला कुठं जायचं आहे, अशा प्रकारचं जो आहे ना, तर मनुष्य नश्वर आहे. हां, अल्पायुष्य मानू दे शतगणिले त्या अर्ध्या काही काय भजनाशी उरले ते पाहेगा. राम राम सुमरावा आधी. बाबा सज्जनो, आपल्या देहाला ओळखा आणि देवदेव करा. हा आपली हेच आहे. कोणाला शरण जाव? पाच वस्तूला शरण जाव: मायबाप, पुराण, गुरु आणि देव आणि भाव. भाव बळे आकळे वेलनी कळे करतळी आवळा तैसा हरी प्रियाचा राबा घेता भूमीवरी यत्ने पूर्वी साधन तैसे. असा आपल्या देहाला ओळखा. वळखिला हरी.
ओळखिला हरी साठविला पोटी होता त्यांच्या भेटी मग दुःख कैचे. अहो दुःखच येत नाही. एका जनार्दनी भोग परालब्धाचा हरी करपे त्यांचा नाश झाला. म्हणून सज्जनो, एवढं लक्षात ठेवा आणि रात्रंदिवस देवदेव करा. देवदेव केल्यानं आपला फायदा आहे. म्हणून पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
भगवान की जय.